श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या राशीनुसार खेळा होळी या बारा राशींसाठी कोणता रंग असेल लकी ते आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा. देशभरात होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी लोक आपले सर्व राग विसरून शत्रूंनाही मिठी मारतात. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यावेळी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होळीचा सण साजरा केला जात आहे. होळी हा सनातन धर्मातील अनेक प्रमुख सणांपैकी एक आहे. तुम्ही राशीनुसार रंग लावून तुमचा सण शुभ बनवू शकता. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. त्यातील सर्वात पहिली रास मेष. मेष राशीच्या लोकांनी लाल रंगाची होळी खेळावी. लाल रंग तुमच्यासाठी शुभ राहील. लाल रंग हा प्रेम आणि सत्याचे प्रतीक मानला जातो. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी जांभळ्या आणि केशरी रंगांनी होळी खेळावी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. त्यानंतर मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी मित्रांसोबत हिरव्या रंगाची होळी खेळावी. या राशीचा स्वामी बुध आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा निर्दर्शक आहे. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी निळ्या रंगाने होळी खेळावी. या राशीचा स्वामी चंद्र आहे. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी केशरी रंगाने होळी खेळावी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. होळीच्या दिवशी सकाळी उठून पाण्यात गुलाल आणि गुलाबाची फुले टाकून सूर्यदेवाला अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यानंतर कन्या राशी.
कन्या राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. ह्या राशीचा स्वामी बुध आहे आणि हे पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करते. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी निळ्या आणि भगव्या रंगांनी होळी खेळावी. या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि ही राशी वायुतत्वाचे प्रतिनिधित्व करते. या दिवशी महालक्ष्मी स्तोत्राचा पाठ अवश्य करा. त्यानंतर वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक होळी खेळण्यासाठी कोणताही रंग निवडू शकतात. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यानंतर धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. या राशीचा स्वामी बृहस्पती आहे आणि ही राशी अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करते. पिवळा रंग देवांना प्रिय आहे, म्हणून होळीच्या दिवशी पिवळा रंग वापरल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी लाल, जांभळा आणि तपकिरी रंगांनी होळी खेळावी. ही राशी चिन्ह पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करते आणि या राशीचा स्वामी शनी आहे. व्यक्ती भाग्यवान आहे की नाही जाणून घ्या तळ हातावरील रेषांवरून. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी हलक्या रंगाऐवजी गडद रंगांनी होळी खेळावी. हे तुमच्यासाठी शुभ राहील. या राशीचा स्वामी देखील शनी आहे. त्यानंतर मीन राशी. मीन राशीचे लोक हिरव्या आणि गुलाबी रंगांनी होळी खेळू शकतात. या राशीचा स्वामी गुरु मानला जातो. होळीच्या दिवशी तुम्ही भगवान शंकराला पिवळा रंग अर्पण करा, ते तुमचे जीवन आनंदाने भरेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.